निवडणुका जवळ आल्या की राजकारण्यांना मतदारांचा किती कळवळा असतो हे इंदिरानगर वासन नगरच्या पाणी प्रश्नावरून समोर आलंय. इतर वेळी नागरिकांचे फोनही न घेणारे लोकप्रतिनिधी भल्या पहाटे जेव्हा जलकुंभावर येतात आणि नागरिकांसाठी पाणी प्रश्नावर भांडतात तेव्हा नागरिकांना लोकप्रतिनिधी जागे असल्याची माहिती मिळते. पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे तसेच शिवसेनेच्या माजी नगरसेविका किरण गामणे, बाळा दराडे यांच्यात पाणी प्रश्नावरून भल्या पहाटे pathardi फाटा परिसरातील जलकुंभावर तूतू मेमे झाली. यावेळी भाजपाच्या आमदार सीमा हिरे यांनी शिवसेनेच्या माजी नगरसेविका किरण गामणे यांच्यावर गंभीर आरोपही केले.
पश्चिम मतदारसंघ मग pathardi फाटा असेल, सिडको असेल, या ठिकाणी पाणी मध्येच कमी होऊन जात आहे आणि त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करता करावा लागतोय. खरं तर याच्या मागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा, कारण ठराविक लोक, तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये, मीडियामध्ये, तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना, वॉलमनला प्रेशर खाली घेऊन, आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि दोन दिवसांनी तिथे पाणी येतंय, म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतात. म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं, आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक विनाकारण वेठीस धरतायत. त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको, सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे, धरण भरलेले आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाहतंय, तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतोय? त्यामुळे याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे. सुरुवातीला आम्ही विल्लोळीला गेलो, तिथला पूर्ण पाणी पुरवठा चेक केला, कुठल्या टाका किती भरतायत हे सुद्धा आम्ही आज सकाळी पहाटे चार वाजेपासून पूर्ण दोन्ही ठिकाणी फिरलेलो आहोत. आता इथे आल्यानंतर देखील आम्हाला समजलंय की इथलं काही पाणी जुनं नाशिक त्याचबरोबर दुसरीकडे सुद्धा वळवलेलं आहे, आणि त्यामुळे ज्या मुकण्याची व्यवस्था फक्त आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाकरता केलेली आहे तेवढंच त्याच एरियाकरता या, या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. इतरत्र पाणी हलवू नये, सोडू नये किंवा वळवू नये. कारण आपण बघतो की pathardi फाटा असेल, इंदिरानगर असेल, हा परिसर मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून हा पाणी पुरवठा फक्त ह्याच भागापुरता राहिला पाहिजे आणि नाशिक पश्चिम मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे अशी आमची मागणी.
यावेळी नागरिकांनी अधिकारी तसेच लोकप्रतिनिधींना मात्र चांगलंच धारेवर धरलं.
पाण्याचं पाणी चालू करतो पाणी आणि देतो तुम्हाला दाखवतो, देतो टी दोन दिवसात देतो, क्लिअर करतो मी.
परत दोन दिवस आले.
नाही नाही मला काय अहो मला नाही नाही ऐका, लगेच ताबडतोब होणार नाही, पण मला बाकी नियोजन करावं लागेल ना, खालचं सर्व नियोजन करून करतो.
अहो आठ दिवस आधी हेच सांगितलं होतं. तुम्ही विचार करा, सगळ्यांचा करा,
आणि आणि या वरच्या
बरं का,
करायलाच पाहिजे.
वरच्या अधिकाऱ्याशी बोलतो
सगळ्यांमध्ये
सिडको पण
मी, बोलतो आम्ही.
आम्ही पण येतो, सगळ्यांमध्ये आम्ही पण
खुटवड नगर परत
हो
येतो, याचा विचार करा तुम्ही.
याला तिथे काही बऱ्याच ठिकाणी पाणी.
करतो मी दोन दिवसात म्हणजे सॉर्ट सॉर्ट करतो.
कधी? अहो मी काय म्हणतो, तेरा तारखेपासून दोन
अहो मला एक नियोजन करू द्या, मला अधिकाऱ्यांना सांगावं लागेल.
कधीच नियोजन चालू आहे त्यांचं?
दिवस दोन दिवस यांचे सुधाकर भाऊ आले, तुम्ही पळून गेले जागेवरनं वासन नगरला, फोन नाही उचलले.
कुठं मी पळून? अहो मी पळून पळून गेलो?
अग्रवाल साहेबांनी सांगितलं, तुम्ही काय बोलता? व्हिडिओ कॉन्फरन्सवर ऑनलाईन सांगितलं, सुधाकर भाऊंनी फोन केला, तुमच्यामुळे त्यांची नाचक्की झाली, माहिती आहे का तुम्हाला? उत्तर नाही देता आलं त्यांना, चुकीचं उत्तर तुम्ही तुमच्या लोकांनी दिलं त्यांना. सगळ्यांचे झाले ना, तुमच्या एकामुळे लोकप्रतिनिधीमध्ये भांडण होऊ राहिले. काय रोल घेऊ राहिले तुम्ही? काय आदर्श ठेवाल तुम्ही अधिकारी म्हणून? बोलत नाही तर जास्त झालं ना पगारे साहेब, झालंच ना. आजी माजी नगरसेवक भांडू राहिले, आमदार भांडू राहिले.
तिकडचं बंद करा आधी तुम्ही, जुनं नाशिकचं बंद करा.
नाशिकची संस्कृती आहे काही? नाशिकची संस्कृती आहे काही? मग बसायचं, पटकन निर्णय घ्यायचा, सोडून द्या पाणी, दोन दिवसांनी घ्या निर्णय, दहा दिवस घ्या, दहा दिवस पाणी तर सॉल्व करा तुम्ही.
बरं मला पाणी मला पाणी पाणी सोडू ना, पाणी आपलं.
ते धरणातलं पाणी काय करायचं आहे? औरंगाबाद साठी ठेवायचं आहे का तुम्हाला? औरंगाबादला सोडायचं आहे का पाणी? शेवटी तेच होतं.
अरे लोक तेच म्हणतात, धरण भरलं दिसतं, पाणी पड पाऊस पडतोय आणि पाण्याची काय कमतरता आहे?
नाशिकवाले भांडत बसता, औरंगाबादवाले येता डोक्यावर बसता, बिअर फॅक्टरीला घेऊन जाता पाणी. दुसरं काय करता? मजा कोर्टात भांडत बसता.
मोरवाडी, सिडको, अश्विननगर, सिंहस्थनगर भागात कमी दाबाने पाणी पुरवठा केला किंवा पाणी बंद केलं तरचा इशारा बाळा दराडे यांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना दिला.
जरा लेडीज
काही तू बोलतो रे?
पगार आहे, पगार साहेब.
आलेले तिथे, नीट बोला जरा.
अहो ताई, तुमच्या भागात तुम्ही बघा, तुम्हाला आमदार, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
अहो लेडीज आहे इथे, तुम्हाला कळतं का?
बरं का? हो पगार साहेब, तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
कुठलंच नाही, कुठलंच नाही, सगळीकडे माणसं राहतात.
तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
नाशिक पश्चिम मतदार
अरे तू एक कशाला काय बोलतो तू? तुझं तर बोल ना, तुझं काय पूर्ण सर्व शांत आहे
तू शांत बस ना, तू शांत बस
अहो ताई, मी काय
ना,
दोन मिनिटं.
म्हणतो, माझं काय म्हणणं आहे,
मी पूर्ण पश्चिम मतदारसंघाची लढाई, शांत बस.
पूर्ण बोल ना, पूर्ण मतदाराचा बोलतोय आम्ही.
पश्चिम लढा तुम्ही पश्चिमसाठी. मी यांना काय म्हणतोय, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
नाही होणार, नाही होणार. आमचा भाग म्हणजे काय?
हा, तुमचं काय पश्चिमच्या बाहेर आहे का?
एकच आहे का? काय बोलतो?
ए बाळा, तुमच्या पश्चिमच्या बाहेर आहे का?
तुझ्या पश्चिमच्या बाहेर आहे.
अहो मी काय म्हणतो, माझे माझं काय म्हणणं आहे का, माझ्या वार्डातलं पाणी बंद झालं पाहिजे.
आमचा भाग, आमचा भाग. कशाला बोलतो तू?
आमच्या आमच्या भागातलं पाणी बंद करायचं.
अहो नाही होणार, हो नाही होणार, नाही बोल नका. चला चला.
नीट बोला, महिला असला जरा ते.
pathardi फाटा, इंदिरानगर, वासननगर, नरहरीनगर कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी काही नागरिकांनी लोकप्रतिनिधींकडे केल्या. तर पाणी प्रश्नावरून आता पश्चिम मतदारसंघातील राजकारण तापल्याचंही समोर आलंय. श्रेयवादातून आता मतदारांना भल्या पहाटे आम्ही तुमच्यासाठी आहोत असं भासवलं जात असलं तरी मतदार मात्र सुज्ञ आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.